पोलीस बंदोबस्तामध्ये पैसे वाटप केल्याचा अभिजित हार्गे यांचा आरोप आमदार गट व गटामध्ये जोरदार वाद मिरज शहरातील राजकीय वातावरण तापले असून निवडणूक प्रक्रियेला वळण लागले आहे सोमवारी दुपारी आमदार इद्रिस नायकवडी यांच्या निवासस्थानाजवळ मोठ्या प्रमाणात लोकांची गर्दी जमलेली दिसल्याने अभिजित हार्गे यांनी घटनास्थळी भेट दिली त्या ठिकाणी पैसे वाटप सुरू असल्याचे आढळल्याचा आरोप करत त्यांनी तात्काळ निवडणूक आयोगाच्या फिरत्या सर्वेक्षण पथकाला तसेच पोलीस प्रशासनाला याबाबत माहिती दिली यानंतर आमदार गटातील कार्यकर्ते व श्वेता धावून गेल्याचा प्रकार घडल्याचे सांगण्यात आले या घटनेनंतर प्रसार माध्यमांशी बोलताना अभिजित हारगे यांनी गंभीर आरोप केले आमदार इद्रिस नायकवडे यांचे कार्यकर्ते आणि अंगरक्षक माझ्या अंगावर धावून आले पोलीस बंदोबस्त असतानाच पैसे वाटप सुरू होते असा दावा त्यांनी केला या आरोपांमुळे निवडणूक आयोगाच्या कार्यपद्धतीवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे विशेष म्हणजे या ठिकाणी घडलेल्या घटनेचे चित्रीकरण किंवा अधिकृत नोंद घेण्यासाठी उपस्थित असलेल्या निवडणूक आयोगाच्या कर्मचाऱ्यांकडून अथवा प्रशासनाकडून तात्काळ कोणतीही ठोस कारवाई किंवा अधिकृत माहिती समोर आलेली नाही हेही लक्षात आले आहे या प्रकरणामुळे मिरज मधील निवडणूक वातावरण अधिकच चिघळले असून निवडणूक आयोग आणि पोलीस प्रशासनाकडून यावर काय भूमिका घेतली का जाते याकडे सर्वांचे क्रमांक आमदार यांचा मुलगा पायाखालची वाळू सरकल्यानं खाजा खाज्या वसाहत येथील नागरिकांना घराजवळ बोलवून पैसे वाटण्याचा काल रात्री पासून या ठिकाणी उद्योग सुरू केलेला आहे आम्ही त्या ठिकाणी काय चाललंय पाहायला गेलेलो असताना दहा मिनिट सगळे गपसले आणि काही वेळाने तिथले कार्यकर्ते आमच्या अंगावर येऊ चालले निवडणूक विभाग पोलीस प्रशासन त्यांना आमदार असल्यामुळे पाठीशी घालते काय असं सर्वसामान्य जनता आणि पडत आहे दबावातच आहेत दबावात सगळेजण इथं रास रोज पोलिसांच्या बंदोबस्तात कोळात गर्दी चालू आहे तर कुणी त्याच्याकडे लक्ष द्यायला तयार नाही आणि पंधरा तारखेला जनता यांना यांची जागा दाखवून देईल बंदोबस्त असताना गर्दी का होते हा प्रश्न आम्हाला पडलेला आहे बंदोबस्तातच पैसे वाटप सुरू झालंय का असं सर्वसामान्य जनतेला या ठिकाणी वाटत विरोधकांना आरोप करण्याशिवाय दुसरं काही राहिलेलं नाही आहे विषय असा आहे की आम्ही नायकोडी कुटुंबाची भूमिका या महापालिका निवडणुकांच्या संदर्भात या भागातल्या लोकांच्याकडे फार मोठे अशा अपेक्षा अक्ष असतात आणि म्हणून यावेळेला नायकोडी कुटुंबानं एका हक्काच्या वॉर्डात निवडणूक न लढवायचा निर्णय घेतला आणि दुसऱ्या वॉर्डात नायकोडी कुटुंबात एक सदस्य निवडणूक लढवत आहे अशा वेळेला जुना वॉर्ड क्रमांक सहा असेल आमच्या कुटुंबाचा किंवा जुना वॉर्ड क्रमांक पाच असेल किंवा आत्ता लढवत असलेला वॉर्ड क्रमांक वीस असेल ह्या तिन्ही वॉर्डातल्या लोकांशी घर टू घर आपला संबंध आहे मग अशा वेळेला काय झालं आहे मतदार याच्यात फार मोठा घोळ झाला आहे जी लोकं पाचमध्ये राहतात त्यांची नावं वीसमध्ये आली वीसमधली सहामध्ये आले सहामधले वीसमध्ये गेले पाचमध्ये गेले असं इकडं तिकडं झालेलं आहे मग त्या लोकांना स्लिपा पोचल्या नाहीत आपलं नाव नक्की कुठल्या मतदार इधेत आहे कुठल्या वॉर्डात आहे याचं काहीच लोकांना ज्ञान नाही आहे मग अशा वेळेला ते मदतीसाठी त्या ठिकाणी इथं येत असतात त्यांना सहाय्यतेसाठी आपण बाकीचे आमची यंत्रणा त्यांना मदत करत असते त्यांचं नाव हुडकून बाबा कुठल्या वॉर्डात तुमचं नाव आहे आणि हे बघा ही तुमची स्लीप तुमचं मतदान केंद्र कुठं आहे हे देण्याचं काम आपलं प्रत्येक वेळेला निवडणुकाच्या तोंडावर होत असतंय लोकांना त्यावेळेला गरज असते म्हणून ते मदत करत असतो मग ती मदत करत असताना आज या ठिकाणी काही विरोधी उमेदवार या ठिकाणी आले आणि त्यांनी त्या ठिकाणी उभं राहून लोकांना दमदाटीचा प्रयत्न केला पण लोकांनी सांगितलं की आमच्या सिलिप तुम्ही काढून देणार आहे का मग इथं आम्हाला शिल्पा काढून देतात आम्हाला इथं मदत केली जाते आणि त्यासाठी आम्ही आलो आहे तुमचं काय म्हणणं आहे तर ते जरा थोडंसं त्यांची त्या लोकांच्यावर काही बाच्बाच्ची झाली आणि एक आहे की शेवटी माझं घर आहे तुम्ही माझ्या घरासमोर येऊन जर थांबायला लागला तर माझ्याही सुरक्षेचा प्रश्न तसा ऐरणीवर आहे मी फार त्याची गाजावजा करत नाही आपल्याला माहिती आहे की माझ्यावर हल्ली करणं किंवा काय हे प्रयत्न सातत्याने असतात त्यामुळं मला अलर्ट राहावं लागतं म्हणून मी सांगितलं की बाबा माझ्या घराकडं काय थांबू नका तुम्ही आपलं कुठं जायचं असेल तिकडे जा तुमचं काय असेल ते करा माझं काही ऑब्जेक्शन नाही आहे तर त्यावरनं मग ते थोडंसं त्यांनी कार्यकर्त्यांना बोलवून घेऊन या ठिकाणी दहशतीचा प्रयत्न केला पण अशी दहशत इथं सहन केली जात नाही माझ्या कार्यकर्त्यांनीसुद्धा त्यांना चोख उत्तर दिलेलं आहे आणि त्यानुसार वार्डातलं वातावरण शांत राहावं हाच प्रयत्न आमच्याकडनं असतो पण हे काही लोकांच्याकडनं ज्यांना निवडणूक लढवायची एथिक्स माहीत नाहीत त्यांना फक्त दादागिरी रस्त्यावर अरडाओरडा केला की निवडणूक होते असं त्यांचा एक गैरसमज आहे आणि त्यातनंच ते निवडणूक तशा पद्धतीने लढवणारे हे लोक आहेत जे अशा पद्धतीनं काहीतरी वर्तन करत आहेत पोलिसांनी येऊन सर्वांना जिकडे तिकडं वातावरण सरळ केलेलं आहे पोलिसांनी येऊन त्यामुळं असं काही विषय नाही आहे आणि पैसे वाटपाचा तर विषय अजिबात जवळपास इथं का कुठंच असतो कारण आमचं घर टू घर संबंध आहे पैसे कोण वाटतं ज्याला लोक ओळखत नाहीत ज्याला मत द्यायसाठी काय बेस आहे त्याला पैसा दाखवतो मग मला पैसे दाखवण्याची आवश्यकता नाही प्रत्येक घर माझ्या कुटुंबाला जोडलेलं आहे आणि नि प्रत्येक निवडणुकीत प्रत्येक घरानं इथल्या या भागानं आम्हाला कुटुंबाला एवढी मोठी साथ दिलेली आहे त्यामुळं पैसा हा विषय आमच्यात कधी येत नाही आणि तो येणारही नाही